काँग्रेस आणि शिवसेना या दोघांमध्ये दहा जागांवरनं भांडणं चाललेली आहेत. शिवसेना, काँग्रेस आणि एनसीपी यांची पाच जागेंवरनं भांडणं चाललेली आहेत. म्हणजे अठ्ठेचाळीस जागांपैकी पंधरा जागेंवरती यांची भांडणं चाललेली आहेत. पंधरा जागेंवरती भांडणं चाललेली आहेत आणि दर दिवशी गेल्या चार दिवस वर्तमानपत्र, टीव्ही सगळे चाललेले आहेत की वंचित बहुजन आघाडीने त्यांनी किती जागा मागितल्यात हेच कळत नाहीत, ते बाहेर पडणार आहेत की काय, अशी चर्चा त्या ठिकाणी सुरुवात झाली. मी आपल्याला असताना सांगतो की आम्ही अजून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला नाही. आमच्याशी चर्चा कधी सुरुवात होईल त्यांची भांडणं संपल्यानंतर. आता त्यांचीच भांडणं सुरुवात नाही झाली तर आमच्याशी चर्चा काय होणार आहे? जे अडीच वर्ष चर्चा करू शकले नाहीत आणि अठ्ठेचाळीस जागा वाटू शकले नाहीत त्यांना आम्ही असताना म्हणतोय की बारा मार्चला ते सोळा मार्च पर्यंत आचारसंहिता चालू आहे. बारा मार्च पासून किंवा सोळा मार्च पर्यंत या दरम्यान आचारसंहिता चालू होईल. आजची तारीख काय? किती दिवस शिल्लक राहिले? आता यांचं भांडण मिटलं नाही तर मग काय? मी अपेक्षा करतोय की यांचं भांडण मिटेल आणि आमच्या बरोबर चर्चेला बसतील. यांचं भांडण मिटलं नाही तरी हे वर्तमानपत्रातून सांगतात की आम्ही वंचितला बोलवले ना, आम्ही जातो, त्यांनी दिलेली कॉफी पितो आणि आम्ही त्यांना विचारतो तुमचं भांडण संपलं का? ते म्हटलं नाही, पुढच्या मीटिंगमध्ये आपण बोलू. आम्ही म्हणतो पुढच्या मीटिंगमध्ये येतो.
नाही, आमच्यात काही भांडण नाही आहे. प्रकाश आंबेडकर साहेब सुद्धा आमच्या चर्चेत असतात ना. आमच्यामध्ये कोणते मतभेद नाहीत हे प्रकाश आंबेडकरजी नाही माहीत आहे.
महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून चर्चा होते, मतभेद कसं? एखाद्या जागेवर आग्रह त्यांचाही असतो, आपलाही असतो, कार्यकर्त्यांचा दबाव असतो. एखाद्या जागेवर काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा बहुजन वंचित आघाडी यांनी जर एखादी मागणी केली असेल त्याच्यावर नक्की चर्चा होते. आता प्रकाश आंबेडकरांकडून एक यादी आलेली आहे ना, त्यात त्यांनी म्हणताय की आमची इच्छा आहे या जागेवर आम्ही काही काम केलंय, चर्चा होणार त्याच्यावर, चर्चा सुरू आहे. <clears throat> उद्या प्रकाश आंबेडकरजी, जे बाळासाहेब आंबेडकर, माननीय शरद पवार, शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे हे बसून चर्चा करणार आहेत उद्या. आणि अशा प्रकारे कोणतीही जी भूमिका आहे की ज्याच्यामुळे या संविधानाच्या शत्रूंना, जे देशाचे शत्रू आहेत भारतीय जनता पक्षाचे लोक, त्यांना मदत होईल अशी कोणती भूमिका आंबेडकर घेणार नाहीत किंवा आम्ही ते घेणारच नाही.